नमस्कार मंडळी, सायली ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन ग्रेव्ही मिक्स. त्याच्यासाठी आम्ही चिकन घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, टोमॅटो, दही आणि टॉम हे घेतलं आहे, मसाला घेतला आहे. आता आपण मॅरिनेशनसाठी चिकनमध्ये दही वगैरे टाकून घेऊया. आलं लसूण पेस्ट टाकली आहे मी. हे आपण थोडा वेळ अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊ. मसाला टाकला आहे मी त्याच्यामध्ये. आता हे अर्धा तास बाजूला ठेवूया मॅरिनेशन करायला. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. दोन पळ्या तेल टाकले मी कढईमध्ये आणि का तेल जरा गरम झालं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. तेल गरम होऊ दे, मग तो नंतर आपण त्याच्यात कांदा टाकू. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकलाय. कांदा थोडा लाल झाला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू. बघू शकता तुम्ही, कांदा थोडा लालसर होत आलाय. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. इथे आपण टोमॅटो टाकलेला आहे कांद्यामध्ये. कांदा आणि टोमॅटो आपण हे एकत्र मिश्रण करूया, एकजीव होईपर्यंत त्याला चांगलं मिक्स करून घेऊ. इथे आपला कांदा आणि टोमॅटो शिजत आलेला आहे. कांदा चांगला मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करू. इथे मी हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आहे, आणि आपला घरगुती मसाला घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे. आता आपण एक एक करून त्याच्यात टाकून घेऊया. पहिले आपण हळद टाकली आहे, नंतर घरगुती मसाला टाकला आहे, काश्मीरी पावडर टाकली आहे आणि आता मीठ टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता कसा लाल कलर आलेला आहे तो. चांगलं मिश्रण आपण मिक्स करून घेतलं की आपण त्याच्यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन टाकूया. त्याच्यामध्ये आपण जे चिकन ठेवलेलं होतं ना ते मॅरिनेशनसाठी ते टाकून घेऊया. इथे मी चिकन टाकलेलं आहे कांद्यामध्ये. ते चांगलं मॅरि मॅरिनेशन झालेलं आहे. आता चांगलं तेल सुटेपर्यंत ते आपण ढवळत राहू.
आता आपण ते मॅरिनेशन केलेलं भांडं होतं ना, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून थोडंसं पाणी ॲड करूया त्याच्यामध्ये. आता आपण थोडं पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण जे झाकण ठेवूया ना त्याच्यावरती, त्याच्यामध्ये झाकणामध्ये पण थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे चिकन चांगलं शिजून येतं. इथे बघू शकता आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. आणि आता वरून आपण कोथिंबीर टाकूया. आता आपलं चिकन खाण्यासाठी तयार आहे. आता आपण प्लेटमध्ये घेऊयात आणि ते चांगलं सर्व करून घेऊया. हे वड्यांबरोबर चिकन छान लागतं खूप. बघू शकता चिकनला चांगला कलर आहे.
डाय.